नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता इथे तुम्ही बघू शकता मी फॉल आणि साड्या घेतलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कमी वेळामध्ये तुम्ही जास्त साड्यांना कशा पद्धतीने फॉल लावू शकता ते मी दाखवणार आहे. आता इथे मी घेतलेल्या साड्या डेली वेअरच्या आहेत, जास्त हेवीसुद्धा नाही आहेत, सिंपल अशा आहेत. त्या साड्यांना तुम्ही कशा पद्धतीने फॉल लावायचा ते मी दाखवणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा नक्की करा. आता सर्वात आधी तुम्हाला कोणत्या साड्या फॉल लावायच्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. ते बघू शकता तुम्ही, मी जेवढ्या मला फॉल लावायच्या आहेत तेवढ्या मी घेतलेल्या आहेत आणि ह्या साध्या आहेत साड्या, म्हणजे डेली वेअरसारख्या. आणि फॉल घ्यायचे, मॅचिंग फॉल घ्यायचे अगोदरच, आणि कोणत्या साडीला कोणता दोरा लागतो तो सुद्धा व्यवस्थित मॅचिंगवरचा आधीच तुम्ही तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये मला ज्या साडीवरती फॉल मॅचिंग कोणता लागणार आहे, त्याच्यावरती दोरासुद्धा कोणता लागणार आहे ते मी व्यवस्थित अगोदर ठेवून घेते. म्हणजे प्रत्येक वेळी दोरा किंवा फॉल हा शोधावा लागत नाही. आणि तुम्ही एकदा साडीला चेक करून घ्यायचं की फॉल हा कोणत्या साईडला लावायचा आहे ते सुद्धा एकदा चेक करून तुमच्याकडे चॉकनं तुम्ही ड्रॉ करून सुद्धा ठेवू शकता. म्हणजे कमी वेळामध्ये तुम्ही परत साडीला शोधावं लागणार नाही. आणि एकदा चेक करून बघा तुम्ही हा मॅचिंग होतोय का, हेच महत्त्वाचं आहे. फॉल लावल्यानंतर बऱ्याच वेळा समजून येतं की वरच्या साईडला तो फॉल व्यवस्थित दिसून येत नाही, तर तुम्ही प्रत्येक वेळी अशा पद्धतीने चेक करून घ्यायचा. आता इथे मी बघू शकता तुम्ही, मी जी घेतलेली साडी आहे त्याच्यावरती प्रत्येक हा फॉल मॅचिंग घेतला आहे, पण एकदा मी चेकसुद्धा करून घेत आहे की त्याच्यावरती लावल्यानंतर तो वरच्या साईडला कशा पद्धतीने दिसून येतो त्यासाठी. कारण की कसं असतं, साडी ही दोन कलरमध्ये सुद्धा असू शकते, फॉल हा एकच कलरमध्ये असतो. मग फॉल लावल्यानंतर वरच्या साईडला दोन म्हणजे कलरमध्ये दिसून येतो, व्यवस्थित दिसून येत नाही. त्यासाठी अगोदरच तुम्ही चेक करून घ्यायचं फॉल आणि दोरा त्याच्यावरती व्यवस्थित साडीमध्ये ठेवून घ्यायचं. आता इथं मी त्याच पद्धतीने चेक करून घेत आहे की मला कोणत्या साडीवरती कोणता फॉल लागणार आहे. इथं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथं अशा पद्धतीच्या ज्या साड्या असतात त्या बघू शकता तुम्ही, एका साईडला दोन कलर दिसून येत आहेत. याचा ब्लाऊज पीस सुद्धा काढायचा आहे, ब्लाऊज पीस सुद्धा काढणार आहे. म्हणजे अगोदर तुम्ही ब्लाऊज पीस सुद्धा कट करून घ्यायचे की साड्यामध्ये ब्लाऊज पीस आहेत काय ते सुद्धा चेक करून घ्यायचे. आता बघू शकता ज्या साडीच्या खालच्या साईडला आहे तो वेगळा कलर दिसत आहे आणि वरच्या साईडला थोडा मल्टी कलर आहे. कोणत्या साईडला कुठला म्हणजे दोरा मॅचिंग होतो ते सुद्धा चेक करून घ्यायचं एकदा, म्हणजे शिवते वेळी तुम्हाला इझी होईल.
आता इथं बघू शकता तुम्ही, जो खालच्या साईडला आहे तो थोडा जास्त डार्क आहे पिंक, वरच्या साईडला आहे तो मल्टी कलर आहे. आता इथे तुम्हाला मी अजून एक टिप्स देते, म्हणजे फॉल लावायचे वेळी अशा पद्धतीच्या जर साड्या असतील तर तुम्ही कशा पद्धतीने फॉल हा चॉईस करावा बघा. आता ही साडी बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीची आहे. आता अगोदर तुम्ही नेसायचा भाग कुठला आणि पदर कुठला हे तुम्ही ओळखून घ्यायचं आणि फॉल हा कोणत्या कलरचा निवडावा बघा. या साडीच्या खालच्या साईडला कोणता कलर आहे तो बघायचा अगोदर आणि एकदा चेक करून घ्यायचा. आता इथं मी साडी ठेवून घेतलेली आहे, फॉलसुद्धा घेतलेला आहे. थोडाफार वरच्या साईडला हा फॉल दिसून येतो, त्यामुळे परफेक्ट असा कलर घ्यायचा. तर अशा पद्धतीच्या ज्या साड्या असतात त्या व्यवस्थित चेक करूनच घ्यायच्या. आता इथं बघू शकता थोडासा भाग हा वेगळा दिसत आहे, पण एवढ्या भागाला काय फरक पडत नाही त्यामुळे, आणि डेली वेअरच्या साड्या आहेत त्यामुळे होऊन जातं. आता या ज्या मी साड्या घेतलेल्या आहेत व्यवस्थित अगोदर त्याच्यावरती फॉल आणि दोरा व्यवस्थित ठेवून घेतला आणि बॉबिनसुद्धा मी अगोदर भरून घेतले की कोणत्या साडीला कोणती फॉलवरती बॉबिनसुद्धा लागणार आहे किंवा दोरा लागणार आहे. आणि हा बऱ्याच जणींचा प्रश्न असतो की एका साईडला किती अंतर सोडायचं, तर तुम्ही अंदाजे तुमच्या हाताच्या अंतरावरती ठेवू शकता किंवा दहा इंच मेजरमेंट घेऊन सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने एक साईडला हा जागा ठेवू शकता. बऱ्याच वेळा बऱ्याच जणींचा प्रश्न असतो की एका साईडला जागा हा किती सोडायचा असतो, त्यामुळे तुम्ही अंदाजे सुद्धा एका हाताचं अंतर घेऊ शकता किंवा दहा इंच. तर अशा पद्धतीने पूर्ण ज्या माझ्याकडे साड्या होत्या ते मी अगोदर एकदा चेक करून घेतल्या, कोणत्या साईडला कशा पद्धतीने फॉलसुद्धा दिसत आहे, आणि त्यानंतर मी शिलाई मारून घेतली. आता इथं बघू शकता अशा पद्धतीच्या ज्या साड्या असतात यांना कोणत्या कलरचा फॉल लावायचा बघा. जी बॉर्डर आहे ती ब्लू कलरची आहे, त्यामुळे याच्यावरती मॅचिंग हा फॉल ब्लू कलर घ्यायचा, कारण वरच्या साईडला व्हाईट कलर आहे. पण काय होतं जेव्हा साडी परतली जाते तेव्हा ब्लू कलर दिसला जातो, त्यामुळे याच्यावरती ब्लू कलर फॉल घ्यायचा. आता बघू शकता तुम्ही. आता यामधला साडीचा ब्लाऊजसुद्धा काढायचा आहे, त्यासाठी मग ब्लाऊजचा अस्तरसुद्धा घेतलेला आहे मी आणि फॉलसुद्धा घेतलेला आहे, म्हणजे ब्लू कलरचा अस्तरच लागतो यामध्ये. साडीची जी बॉर्डर आहे कोणत्या कलरची आहे त्या मॅचिंगचाच तुम्ही फॉल घ्यायचा. आता इथं अशा पद्धतीची साडी आहे बघा, म्हणजे वरच्या साईडला हा दोरा वेगळा लागतो कारण कलरफुल असा डिझाईन आहे, थोडा मल्टी कलरमध्ये साडी आहे त्यासाठी. आणि कोणत्या साईडला तुमचा ब्लाऊज पीस आहे ते सुद्धा तुम्ही चेक करून घ्यायचं, कारण बऱ्याच वेळा काय होतं नेसायच्या बाजूला सुद्धा ब्लाऊज पीस असतो, त्यामुळे अगोदर तुम्ही चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच फॉल लावायचा. आता इथं ब्लाऊज पीस होता, साईडला मी करून घेतला ब्लाऊज पीस कट. तर अगोदर तुम्ही फॉल लावायच्या अगोदर हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं की ब्लाऊज पीस आहे का साडीमध्ये. ब्लाऊज पीस नसेल तर तुम्ही साईडमधून व्यवस्थित कट करून घ्यायचं. साडीला फॉल लावताना सुद्धा साडी कोणत्या बॉर्डरची आहे, कोणत्या कलरची आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं. आता इथं बघू शकता एक्स्ट्रा जो कपडा आहे तो सुद्धा मी कट करून घेत आहे. व्यवस्थित कट करून घ्यायचं. दोन्ही साईडला मी शिलाईसुद्धा मारून घेतलेल्या आहेत. आणि महत्त्वाचं तुम्ही साडी सरळ आणि उलटी बाजूसुद्धा चेक करून घ्यायचं, कोणत्या साईडला फॉल हा लावावा लागतो हे सुद्धा तुम्ही चेक करून घ्यायचं. तर मी अशा पद्धतीने पूर्ण ज्या बॉबिन्स असतात ते सुद्धा व्यवस्थित कलरच्या घेतल्या आणि दोरासुद्धा घेतलेला आहे. तर एकदा शिलाई मशीनवरती तुम्ही कशा पद्धतीने जोडायचं ते मी एक साडीवरती दाखवते, कारण पूर्ण साड्या तरी पॉसिबल होत नाही, कारण खूप लॉंग व्हिडिओ होतो त्यासाठी. आता इथं फॉल घेतलेला आहे आणि मॅचिंग दोरासुद्धा घेतलेला आहे. बॉबिन अगोदरच तुम्ही भरून घ्यायची. इथं बॉबिनसुद्धा मी भरून घेत आहे. म्हणजे इथं मी फक्त एक साडीला तुम्ही कशा पद्धतीने फॉल लावू शकता ते मी दाखवणार आहे. आता इथं काय होतं, बऱ्याच वेळा वरच्या साईडला बऱ्याच जणांना हात शिलाई आवडते, पण बऱ्याच जणांना असं शिलाई मारलेली सुद्धा आवडते. त्यामुळे मी ही डेली वेअरची साडी आहे, त्यामुळे शिलाई मशीनवरती वरच्या साईडला सुद्धा मी शिलाईच मारणार आहे. आणि कमी वेळामध्ये बऱ्याच साड्यांना तुम्ही अशा पद्धतीने फॉल लावू शकता बघा. आता इथं एका साईडला शिवून घ्यायचं होतं, त्यामुळे मी साडीला अगोदर एका साईडला शिलाई मारून घेतली आणि त्यानंतर मग फॉल लावायला घेतला. आता इथं फॉल घेतलेला आहे, अशा पद्धतीने आतमध्ये थोडासा फोल्ड करून घेतला. दहा इंच जागा सोडून घ्यायची किंवा असा अंदाजे तुम्ही सोडून घेऊ शकता जागा. आणि साडी आणि फॉल व्यवस्थित दोन्ही घ्यायचं धरून आणि शिलाई मारून घ्यायची. फॉल हा बाहेरच्या साईडला दिसला नाही पाहिजे किंवा साईडच्या बाजूला साडीचा सुद्धा भाग आला नाही पाहिजे, हे लक्ष द्यायचं आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. आता इथं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तुमच्याकडे जर पिको फॉलची मशीन असेल तर पिकोची ती सुद्धा तुम्ही मारून घेऊ शकता, पण इथं मी साध्या मशीनवरतीच फॉल लावून दाखवत आहे तुम्हाला. तर साध्या मशीनवरतीच एका साईडने शिलाई मारून घ्यायची.
आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा मी या मशीनवरती सिलाई मारून दाखवणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही साडीच्या सरळ बाजूने शिलाई मारून घ्यायची, कारण फॉल तर आतल्या बाजूला राहतो पण साडीचा जो वरचा भाग आहे तो व्यवस्थित फिनिशिंगसुद्धा दिसलं पाहिजे, कुठेही झोळ नाही आला पाहिजे त्यासाठी. आता इथं बघू शकता तुम्ही साडीच्या सरळ बाजूनेच मी सिलाई मारून घेत आहे. आणि तुम्हाला जर हात सिलाई घालायचं असेल तर तुम्ही हात सिलाईसुद्धा घालू शकता, कारण या अगोदर मी बरेच असे व्हिडिओ हात सिलाईचे सुद्धा अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा बघितलं नसेल तर नक्की बघा. फक्त शिलाई मशीनवरती दोन्ही साईडला तुम्ही अशा पद्धतीने शिलाई मारून सुद्धा कमी वेळामध्ये जास्त साड्यांना फॉल लावू शकता. तर मी बऱ्याच साड्यांना अशा शिलाईसुद्धा मारलेल्या आहेत आणि हात शिलाईसुद्धा घातलेले आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण साडीला फॉल लावून झालेला आहे. तर याच पद्धतीने मी साडीना फॉल लावून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही प्रत्येक साडीला ज्यावरती मॅचिंग दोरा लागणार आहे तोच घेतलेला आहे. व्यवस्थित फॉल हा दिसला सुद्धा पाहिजे. तर एकदा मी तुम्हाला कशा पद्धतीने फॉल लावला आहे ते सुद्धा बघू शकता. आता इथं मी एकदा तुम्हाला दाखवते बघा, ज्या साडीवरती कोणता फॉल लागलेला आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने लावला आहे बघू शकता. आणि दोरा सुद्धा मी मॅचिंग घेतलेला आहे आणि कमी वेळामध्ये तुम्ही अशा पद्धतीने फॉल लावू शकता. बघा मी एकाच वेळी या पूर्ण साड्यांना फॉल लावून घेतलेला आहे. म्हणजे अगोदर दोरा व्यवस्थित घेतला, फॉल घेतला मॅचिंगवरचा, बॉबिन भरून घेतली आणि दोन्ही साईडला शिलाईसुद्धा मारून घेतलेल्या आहेत किंवा बऱ्याच साड्यांना मी हात शिलाईसुद्धा घातलेले आहे. आता इथं बघू शकता अशा पद्धतीने कमी वेळामध्ये तुम्ही भरपूर अशा साड्यांना फॉल लावू शकता. अगोदर तुम्ही कोणत्या साडीला कोणता फॉल लावायचा, दोरा कोणता घ्यायचा हा अगोदरच तुम्ही नियोजन करून घ्यायचं. त्यामुळे कमी वेळामध्ये अशा पद्धतीच्या साड्यांना तुम्ही फॉल लावू शकता. तर मैत्रिणींनो, मी कमी वेळामध्ये तुम्ही फॉल कसा लावायचा ते हा आजचा व्हिडिओ दाखवला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि यूजफुल वाटत असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.